येत्या काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याच्या दृष्टीने नुकतेच प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या. त्यानंतर नेहमीच नागरिकांच्या सेवेत तत्पर असणारी संघटना म्हणजे शिवसेना. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरिता प्रारूप याद्या जाहीर करण्यात आल्या. त्यामध्ये प्रत्येक मतदाराचं नाव आहे की नाही, मयत व्यक्तींची नावं आहेत का, दुबार नावं आहेत का, अशा अनेक तपासण्या करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नौपाडा विभाग जोराने कामाला लागले आहेत. शहरातील नौपाडा विभागातील शिवसेनेच्या वतीने शिवसेना जिल्हा शाखा येथे बारीक लक्ष देऊन सर्व बाबी तपासण्यात आल्यात. यामध्ये नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती व ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांच्या देखरेखीखालील सदर काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. यामध्ये शिवसेनेचे नौपाडा विभागातील सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, इतर पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये या कामाला लागलेत. याविषयीची अधिक माहिती शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती व शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानं आणि अर्थातच ठाण्याचे खासदार व शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनानं मी असेल, इथे प्रकाश पायरे असतील, इथे संपूर्ण आमची टीम असेल, मग ते गटप्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहे, आपण बघू शकता की संपूर्ण फौज ही नौपाड्यामधली शिवसैनिकांची ही कामाला लागलेली आहे. ही फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधीच काम करत असते, दिवस रात्र सेवा देत असते आणि ते सेवेचंच कुठेतरी कार्य म्हणून मतदारांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही याद्या वाचन सुरू आहे. याद्यांमधल्या काही वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोणी मयत झालेल्या आहेत त्याची जर नोंद नसेल झाली तर पुन्हा एकदा ते करणं, कोणी शिफ्ट झालेली आहेत लोक तर त्यांना त्याची माहिती देणं, याच्यासाठी संपूर्णपणे ही यंत्रणा आमची कामाला लागलेली आहे. आणि नौपाडा अर्थातच शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळे ज्या ताकदीनं मला असं वाटतं शिवसैनिक कामाला लागलेत, भविष्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना जे आमच्यातर्फे आम्हाला गिफ्ट द्यायचंय आणि नरेश म्हस्के साहेबांनी जो आदेश दिलाय शंभर पारचा, त्याच्यामध्ये अर्थातच नौपाडा हा नक्कीच असणार आहे.
तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास जी संघ संघटना ॲक्टिवेट असते ती म्हणजे शिवसेना. आणि शिवसेनेचं कसं असतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. निवडणुकीचं बिगुल वाजलं नाही अजून तरी पण लोक विचार येतात की बाबा माझं नाव आहे की नाही यादीमध्ये, मी मयत तर नाही आहे ना, की माझं नाव दुबारामध्ये नाही गेलं ना. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आज संपूर्ण नौपाड्याची टीम, मी असेल, किरणजी असतील, सगळे सगळे सगळं बसलेले आहेत आणि याद्यांचा सर्वे चालू आहे की जेणेकरून लोकांना त्रास होता कामा नये. आपल्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाला त्याचं नाव आहे की नाही किंवा त्याचं नाव कुठे बदली धुळे गेलं आहे हे कळण्याकरता आमची टीम कार्यरत झालेली आहे. आणि हा नौपाडा शिवसेनेचा होता, राहणार आणि शंभर टक्के इकडनं शिवसेनेचं पूर्ण पॅनल निवडून येणार, याबद्दल आमच्या सर्व शिवसेनेने माननीय शिंदेसाहेबांना आणि खासदार म्हस्के साहेबांना याची खात्री दिलेली आहे.